व्हिडिओ चालू करण्याच्या पहिले सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ पूर्ण पहा, कारण तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ पाहसाल तरच तुम्हाला व्हिडिओ समजन, नाही तर तुम्ही मला शिवा देवसान. बस व्हिडिओ चालू करू. स्थितीवर आजची परिस्थिती पाहता आपल्याला असं जाणवतं की महाराष्ट्रात तीन गोष्टीची खूप जास्त कमी आहे. एक म्हणजे रोजगार, दुसरी म्हणजे स्वच्छता आणि तिसरी म्हणजे पुरुष डॉन. पुरुष डॉनची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालली आहे आणि लेडी डॉनची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आजपर्यंत आपण हा फक्त हा काळा डॉन बघितला आहे, आज आपण बोलणार आहोत भुरा डॉन.
तुमच्या मैफिलीत चर्चा रंगते आमची, ह्याच्यावरनच कळतंय.
किती हवा आमची, काय लायकी तुमची.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
एका ताटात खाल्लंय म्हणून तुम्हाला प्रेमाने सांगतोय, आमचा नाच सोडा नाहीतर पद्धतशीर तुम्हाला लावाय लागल.
ताई, मला तुला एक प्रश्न विचारायचा होता की तू जर लोकाला घोडा लावशील, मला फक्त एवढं विचारायचं आहे का लोकाला घोडा लावासाठी तुझ्याकडे घोडा आहे का?
काढू का काढू का काढू तो फोटो काढू का? अरे लय गोरा दिसायला, काढू का एक फोटो? एक एक.
कारण तू जर लोकाला घोडा लावला तर लोक पण तुला बैल लावतील, बैल. आणि बैल कधी एकटा येत नसतो. बाकीचं पुढचं तर तुला माहीतच आहे. <laughs> चला.
हाँ भाई, यहाँ कैसे खड़े हो?
बदमाश हूँ.
भाई, मैं तो नहीं मानता.
क्या है?
भागो भाई, भाई माफ कर दो भाई, भागो, ये तो बदमाश है.
तर असे आबाळ हेपले डायलॉग डोक्यात येण्यासाठी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंस्टाग्राम फॉलोअर्स. जसे जसे इंस्टाग्राम फॉलोअर्स वाढतील तसे तसे आबाळ हेपले डायलॉग डोक्यात जातील, कारण की याचं मोटिवेशनच तिथून भेटते. ताईंनी काय केलं तेच केलं, सुरुवातीला फॉलोअर्स वाढवले. फॉलोअर्स कसे वाढवले असे. तर ताईचा ऑडिओ सॅड आहे, मी पहिले कोणताही टाकू शकतो बाई, मी म्हणजे खतरनाक माणूस आहे. तर ताईचा ऑडिओ सॅड आहे, ताई खुश असो, ताई नाराज असो, ताईचा ब्रेकअप झाला, ताईचा पॅचअप झालं, ताईचं काही जरी झालं तर ताई गाडीवर, ताईचं असं अर्ध आयुष्य तर गाडीवर चाललं ताईचं.
अच्छा.
ऐसे तो नहीं होता है.
पण ताईनी सुरुवातीला तर रोडनं सरळच गाडी चालवली, पण कसं व्ह्यू येत नव्हते. पण मग आता व्ह्यू आणण्यासाठी काय करावं लागेल, ट्रकाच्या मंदात गाडी घातली तेव्हा कुठं जास्त व्ह्यू आले. हा व्हिडिओ पाहून. पण आता कसं आपण म्हणजे साधारण बुद्धीचे माणसं, आपण साधारण बुद्धीचे माणसं काय विचार करू की नाही बा ट्रक तिथून चालला होता आणि ताईने तिथे मंदात गाडी, नाही नाही तसं नाही, चुकीनं गाडी घातली नाही, जाणून बुजून गाडी घातली आहे. पहिले ट्रक पाहिजे चालला का मग ते तो गाडी घालते. अशी तर ताईची खतरनाक आहे, तेव्हाच तू कुठं व्ह्यू येन.
डन टिलिक डन डन टिलिक डन डन.
डन टिलिली दा टिलिली दा डना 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 डना.
तर ताई, म्हणजे माये गाडी चालवणारे विरोध नाही, माये असं म्हणणं आहे का तुम्ही पूर्ण सेफ्टी घेऊन चालवा बा, हेल्मेट गिल्मेट घालून चाला. कारण की तुम्ही चुकून जर मेल्या, तुम्ही जर चुकून मेल्या एखाद्या ट्रकाखाली येऊन तर काय इंस्टाग्राम बंद पडून जाईल ना. कसं बाय, तुम्ही आहे म्हणून तर इंस्टाग्राम आहे, नाही तर इंस्टाग्रामवाल्याला इंस्टाग्राम बंद पाडून टाका लागेल. तर म्हणून माझं एवढं म्हणणं आहे की हेल्मेट घालून गाडी चालवा आणि चुकून पण अशा माणसासमोर गाडी चालवू नका.
नका डन टिलिक डन डन नका डन टिलिक डन डन नका डन टिलिली दा टिलिली दा.
भाई, तुम्हाला सांगतो एक गोष्ट लक्षात ठेवा की बा तुम्ही म्हणजे ट्रकावाल्या पुढं गाडी चालवा, बुलडोजरवाल्या पुढं गाडी चालवा, रोड रोलरवाल्या पुढं गाडी चालवा, भलाई तुम्ही रेल्वे पुढं गाडी ना, पण चुकून पण बुलेरोवाल्यासमोर गाडी नेऊ नका भाई, कारण की खूप खराब असते रे बुलेरोवाले. तुम्ही त्याला ओळखतच असाल, राजाभाऊ.
काय म्हणते उठते हो, बरे आहे का? मायचा खुदा आम्ही चाललो आता गाडी भरायले. नाद नाही करायचा. राजा सत्तावनचे बोलते म्हटलं. हा त्यातून दुसरं मायला जवळ एका हातावर.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
हे आले आता भिकार तोड लवळे वोट मागाले. माडेंग ना या ना वोटच्या बद्दल काम तर करत ना, काम करायचं एवढं गाण वाटते. हे कोण आहे रे? राजा सत्तान 80 क्या बोलते.
तर असे असते बुलेरोवाले, म्हणून म्हणतो त्यांच्या मागं नका लागू, खूप खतरनाक असते ते. तर आतापर्यंत आपण ताईच्या इंस्टाग्रामबद्दल बोललो, आता बोलणार आहे आपण ताईच्या यूट्यूबवर. आपल्या पर्सनल लाईफमध्ये कॅमेरा घालून गेले याला इंग्लिशमध्ये ब्लॉग असे म्हणतात.
कंटिन्यू करा. चला, आम्ही चाललोय, बघत राहा ब्लॉग. आता आमच्या सोबत जॉईन झालेत तन्या भोसले, म्हणजे तन्वी भोसले, तनू. तर
ऐकलं का? अबे पोरगी होय ते, ते तर हेच होती ना. तुम्हाला वाटलं सर पोरग होय, पण नाही बाई. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या जगात कोणी देवापासून खुश नाही. पोराले पोरगी बनायचं आणि पोरगीले पोरग बनायचं आहे. अबे भाई मादर चोत. चौ आता ब्लॉग कंटिन्यू करू आपण.
के लिए हम एक प्यारी सी.
अरे इकडनं जावा की तुम्ही. बॉईजच्या ह्याच्यातनं चालत. हो, गर्ल्स आहेत ते.
बड़ा हरामी हो बेटा.
म्हणजे तुम्ही विचार करू शकता पुरुषावर किती अत्याचार होत आहे. अबे तुम्हाला माहीत आहे की ती गर्ल्स आहे, तरी पण तू जाणून तिले तिथून पाठवून राहिली आणि त्या माणसाला ज्ञान देऊन राहिली की नाही बाई ती गर्ल्स आहे. म्हणजे तिले जर कुठं इकडे तिकडे हात लागला तर पण माणूस खराब, कारण की आपण मागून हे मीम लावून दिल्या 2-3 घी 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 घी, कमाल आहे.
सँटा क्लॉस वाटतोय रे
छान वाटतंय ना पण?
छान वाटतंय एकदम.
तुम्ही जर यांच्या ग्रुपमध्ये गेले तर फक्त एकाच गोष्टीचा विचार करसाल की भाई ये क्या चल रहा है भाई, कोण लडका है कोण लडकी है, क्या चल रहा है भाई. म्हणजे शब्दावरून पण नाही समजणार तुम्हाला कोण पोरगी आणि कोण पोरगा आहे. तर
पे क्या हो रहा है भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई, ये कहाँ फंस गया भाई मैं, भाई ये क्या हो रहा है भाई।
जेवायला आता टाइम पण नाहीये, तर चला बघूयात. आता आम्ही घरी चाललोय आणि जाता जाता तन्वीला कोणाचा तरी कॉल आलता, काय माहित नाही आम्हाला कोणाचा कॉल आलता. तेव्हापासून तन्वीचा लय मूड ऑफ आहे. हे असं असतं.
म्हणजे तुम्ही पाहू शकता की इंस्टाग्रामच्या फॉलोअर्सची ताकद किती आहे. आता ताईकडं फक्त जेवासाठी पण टाईम नाही, पण ताई रात्री किती वाजता घरी पोहोचली माहिती आहे?
लवकर निघालो होतो. आता किती वाजलेत माहिती आहे का तुम्हाला? आता 1 वाजून 9 मिनिटं झालेत. आम्ही आत्ताशी पोचलोय, ताई पण आली.
मी नक्की सांगतो बाई की ज्याचा कोणाचा त्या तन्वीले फोन आला असेल ना, त्याचा गेम वाजवून यांनी घरी आले आहे बाई, तुम्हाला सांगतो. तेव्हाच कुठे एवढा उशीर झाला.
आपल्याला त्यांच्या यशाचं रहस्य सांगतील. इंस्टाग्रामवरती आज प्रत्येक जण आपण आहोत आणि प्रत्येकाला इन्फ्लुएन्सर व्हायचं असतो. तर ताई, तुमच्या यशाचं नक्की रहस्य काय? दोन.
तो माईकवाला कोण आहे? अबे साल्या, ते सत्कार होय की पॉडकास्ट होय, तू विचारत काय तिले? तर खऱ्या व्हिडिओची सुरुवात आता होत आहे. आता म्हणजे असं की आता तुम्हाला ताईचे खरं रूप माहीत पडल, ताईचं खरं रूप काय आहे.
ए थांब रे, काय बोलला?
तर भाई इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवण्याचा एक एक फायदा आहे की तुम्ही म्हणजे फेमस होता, तुमचे फॉलोअर्स वाढते, त्याच्यानंतर तुम्हाला कुठं प्रोग्रामला बोलावलं जाते. तसंच या ताईले तिथं बोलावलं होतं, पण तिथं सर्वात महत्त्वाची गोष्ट होती म्हणजे ते म्हणजे यांचे बाउन्सर. बाउन्सरने काही असं काही केलं, बट ते तुम्हाला सांगतो, बाउन्सर असा असतो की शब्द न बोलणार, आणि यांचे बाउन्सर्स असे आहेत.
लय चिकने राहिले, मला लय आवडल्या.
Thank you. हा,
गोष्ट. आणि त्याच्यानंतर ताई आता नवरात्रीच्या दांडिया उत्सवमध्ये उद्घाटनासाठी गेली होती. नवरात्रीच्या दांडिया उत्सवामध्ये उद्घाटनासाठी गेली होती पहिल्या दिवशी, आणि दुसऱ्याच दिवशी सकाळचं तुम्ही पाहून घ्या.
लवकर जेवण चिकन. भाऊ हे आण ना जास्त सुक्क.
त्याचा एक्स्ट्रा चार्ज.
हा ठीक आहे, घे.
हे आहे रिस्टार, हे तुमची प्रेरणा, आणि तुम्ही यांना प्रेरणा विचारून राहिले की तुमचं सक्सेसचं रहस्य काय, काय तुमचं सक्सेस आहे, हे सक्सेस आहे.
म्हणजे असंही नाही की बा चुकीनं हे झालं, चुकीनं पण नाही, जाणून बुजून सर्व गोष्टी माहीत असून आपल्याला पण सांगत आहे. म्हणून मी म्हणतो पर्सनल लाईफमध्ये तुमच्या कॅमेरे घालू नका, हे होते त्याच्यानं.
आम्ही चिकन खातोय आणि नवरात्रीची आज कितवी माळ आहे? सातवी माळ आहे. आणि इकडं उपास चाललाय शेटचा. लय वाईट दिवस आले. काय वाटतंय तुला? आम्ही चिकन खातोय, तू एकटीच मटन हा.
काहीच खात नाही राव मी. पाणी पितोय फक्त मी इथं बसून. कसलं पाणी राव.
जाऊन द्या गाईस, मला लय भूक लागली. आता मी जेवण करते. जेवण झाल्यानंतर ना ब्लॉग कंटिन्यू
कुछ समझे दया?
हाँ सर, इसका मतलब है।
हाँ, इसका मतलब है। आ, आ, आ।
तुम्ही म्हणजे स्वतः माहीत असून सारी गोष्ट की नाही बाई आज पाचवी माळ आहे, चौथी माळ आहे, तरी पण तू तिथं मटण खाऊन राहिली, ते पण 2 पीस जास्त मागून, आणि पुढून सांगत हे आहे की बा प्रेरणा. आणि तो मादरचोद कोण होता तिथचा संचालक, म्हणजे जो माईक घेऊन येले विचारत होता की बाई तुमच्या सक्सेसचं रहस्य आहे, काय सक्सेस आहे याच्यात? यूट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर फॉलोअर्स बनवणे is not a success. तर भाई हे सांगतो तुम्हाला, हे काही नाही आहे, बंद करा हे छपरी चाले. तुमच्या विनाकारण तू स्वतःच्या तोंडांना स्वतःचं म्हणजे हे करून घेतलं तू आता. म्हणून म्हणतो की तुमची लाईफ पर्सनल ठेवा भाई, असे तुमच्या आयुष्यात कॅमेरे घालून घेऊ नका. बस आज जर तू सापडली नसते तर मी हा व्हिडिओ बनवणार नसता. तर भाई चांगली गोष्ट आहे गाडीवरचे व्हिडिओ बनवणं चांगली गोष्ट आहे. फक्त माझं एवढं म्हणणं आहे की ताई हेल्मेट वगैरे लावून घे थोडंसं, म्हणजे तू सेफ राहशील, सर्व गोष्टी सेफ राहील. बाकी तर काही नाही बाई, मी शिवा देऊ शकत नाही बाईले पण मी शिवा देत नाही, तसं पण मी शिवा कमीच केला आहे. पण भेटू बाई पुन्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर असेच व्हिडिओ जर पाहायचे असेल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पहा तुमची इच्छा असेल तर बाई, बाकी काही बोलत नाही. आणि तुम्हाला जर बाकीच असंच म्हणजे काही तुमच्याकडे काही हिरे असेल तर हे माझी इंस्टाग्राम ID देतो, याच्यावर पाठवून घ्या. फॉलो केलं नाही केलं मला चालणार, फॉलो केलं तरी चालेल, नाही केलं तरी चालेल, फक्त तुमचं काही असेल ते डायरेक्ट पाठवून द्यायचं, बाकी आपल्याला काही घेणं देणं नाही. ठीक आहे बाई, भेटू पुन्हा. जय श्रीराम.